So hello guys, Kharvi comedy YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण परत एकदा आलो आहे एका नवीन व्हिडिओसोबत. तर आज नाही, खूप दिवसानंतर आली, मला माहिती आहे. तर आज आपण काय करायचं माहिती आहे का, तुम्ही असे खूप सारे व्हिडिओज बघितले असतील आणि परवाची पण तुम्ही एक काय बोलतो आपण शॉर्ट तुम्ही बघितले असेल, ज्यात आम्ही आमच्या एका मित्रावर लिंबू Prank केला होता. पण तो लिंबू Prank नव्हता, आम्ही लिंबूच्या जागी त्याच्या तोंडात मीठ टाकलं होतं आणि मीठ जात नव्हतं म्हणून आम्ही त्याच्या तोंडात पाणी पण टाकलं होतं. त्याच्यानंतर जी आम्हाला रिॲक्शन भेटली होती त्याची ही वाली अशी ती वेगळीच भलतीच रिॲक्शन होती. हा बघा, हा तो मुलगा इकडे <laughs> तर हा इकडेच आहे.
ए माझा नाही.
तर आता आमचा विचार काय माहिती आहे का, खूप सारं आम्हाला जर लोक बोलवतील की तुम्ही लिंबू Prank करा, म्हणजे प्रॉपर लिंबू Prank. तर आज आम्ही ह्याच व्हिडिओमध्ये तेच करणार आहोत. आम्ही लिंबू Prank करणार आहोत आमच्या दुसऱ्या मित्रावर, जो आता घरी झोपलाय अशी आम्हाला इन्फॉर्मेशन कळाली. तर आम्ही आता त्याच्यावर करणार आहोत लिंबू Prank. ठीक आहे, पण हा लिंबू Prank आहे ना वेगळा असणार आहे. ह्या लिंबू प्रँकमध्ये काय माहिती आहे का, ह्यात आम्ही फक्त लिंबू नाही पिळणार. लोकांना तुम्ही बघितलं असेल ते लोक झोपेत लिंबू पिळतात, त्याला ते लोक Prank म्हणतात. आता आम्ही झोपेत नाही करणार, आम्ही काय करणार माहिती आहे, आम्ही जागे राहून त्याला करणार, म्हणजे जबरदस्ती करणार त्याच्यावरती. <laughs> आता कसं करणार ते तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा, आम्ही तुम्हाला थोड्या वेळात दाखवू आम्ही त्याच्यासोबत काय करणार आहोत ते आणि त्याच्या तोंडात कसं लिंबू पिळणार आहोत ते. तोपर्यंतसाठी बघत राहा. तर गाईज, आता आम्ही लिंबू पिळायला जातोय. तर आता तुम्ही बघा आम्ही कसं लिंबू पिळतो ते. आता हे इथे अर्धे लोक इथे गेले, ते बघा हे अर्धे लोक इथे. तर आम्ही आता चाललोय लिंबू पिळायला. तर हा बघा लिंबू आमच्या येऊ दे ना. गाईज, आता इथे जरा आम्ही जरा कठीण परिस्थिती आली आहे, लिंबू पिळण्याच्या ह्याच्यात खूप मोठी बाधा आली आहे. बहुतेक घरी कोण नाहीये, आमच्यासोबत पोपट झालाय. Prank आम्ही करायला आलो पण आमच्यासोबतच Prank झालाय आता, ते कोणच नाही. तर गाईज, आमचा Prank आमच्यावरच Prank झालाय, आम्हाला तो भेटला नाही घरात, तर आम्ही त्याला खाली शोधायला चाललोय. तर ही आमची पूर्ण सेना, चारच जण आहेत आता, ते खाली अर्धी भेटतील, मदत करतील. कारण काय आमचा मित्र जरा हे आहे रे, काय बोलतो त्याला, स्ट्रॉंग नाही रे, त्याला काय बोलतो आपण, नाही अरे तो हिला डुला करतो रे जरा. <laughs> मग तो त्याला हे नाही पकडायला जमणार नाही. तर आम्हाला कमीत कमी 10-15 जण लागतील त्याला धरायला. 10-15 जण रे लागणारच एवढी जण.
पकडे.
तर एकट्याने पकडशील बघूया. ह्यांनी कमिटमेंट केली आहे की हा एकटा पकडणार आहे. काय वाटतं भेटला आम्हाला पगरा गावलाय आमचा. ठीक, आता आपण एंट्री मारूया आणि याला बाहेर काढून घेऊया. गायज, आम्हाला बकरा भेटलेला आहे इकडे. आता समजून जा आम्ही काय करणार आहे, थोड्या वेळात तुम्हाला समजेलच.
गाईज, इथे आम्ही जरा प्लॅन बनवतो. इकडे अरे, इकडे इकडे इकडे. तर गाईज, आता याला खेचतोय, तर हा बघा, आता रेजिस्ट करतोय आम्हाला. तर गाईज, आता याला सक्सेसफुल. बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे. हात धर, हात धर, हात धर. नको नको, बाहेर घे, बाहेर घे. ये ये, बाहेर बाहेर घे. आता आम्ही याला घेतलंय. आता बघूया तुम्ही कशी व्हिडिओ बनवता आम्ही ते. हे बघा मागे काय चालू. तर गाईज, खूप मजा येणार आहे, तर इकडेच थांबा आणि मजा बघा. तर गाईज, आम्हाला दुसरा बकरा भेटलाय, तो बकरा तयार नाही होते. तर गाईज, आम्हाला दुसरा बकरा भेटलेला आहे. आता आम्ही त्या दुसऱ्या बकऱ्यासोबत काय करतो तुम्ही बघाच. रेडी आम्ही, तिकडे बघा. माझ्याकडनं माझी हसी कंट्रोल होत नाही, तर तुम्हाला पण नाही होणार. चला आता बघूया. सर, तुम्ही उठवणार का एका माणसाला? ऋग्वेद, फक्त आ कर, आ. ए, मांजर तर. ए अच्छा, हे कर, हे बघ, आ कर, आ आ आ कर, आ आ तर कर, आ कर ना. गाईज, आम्ही खूप कोशिश केली की याच्या तोंडात लिंबू पडले, पण ह्याचं तोंड आम्हाला भेटत नाहीये. तर आम्ही अजून पोरं आणणार आहोत.
तरी अरे राहण दे ना गप्पा.
टाक तोंडात, लिंबू टाक तोंडात, लिंबू टाक तोंडात.
तर गाईज, आम्ही बरेच ट्राय केले, पण इथे आम्ही सगळे कंटाळलो. काहीच फायदा नाही झाला. म्हणजे काय बोलायचं, कोणीच घ्यायला तयार नाही. सगळे तोंड असे करत, सगळे तोंड असे करत, कोणीच तयार नाही. म्हणजे या तर बाबा हा तर वेगळा, जाऊ दे, आता याच्यावर पण ट्राय करू शकत नाही. तर आमच्याकडे एक शेवटचा उपाय बाकी आहे. तो उपाय फक्त मला माहिती आहे, बाकी कोणालाच नाही माहिती. तर तो prank कधीही होऊ शकतो आणि कोणावरही होऊ शकतो. तर इथे सगळे सतर्क झालेले आहेत आता. तर आपण ही व्हिडिओ लवकरच संपवणार आहोत. ह्याचा एंड पार्ट लवकरच येणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये बने राहायचे. बने काय बोलतो, तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघत राहायची आहे, कारण एंड खूप चांगली असणार आहे. तर गाईज, एक दुःखद बातमी तुम्हाला सांगतोय, या व्हिडिओचा एंड करण्यात येत आहे, कारण आम्हाला दोन बकरे भेटले पण ते दोन्ही बिनकामाचे निघाले. आणि या व्हिडिओमध्ये मला माहिती आहे तुम्हाला खूप जास्त मजा आली असेल म्हणून तर ही व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतोय. लय मजा आली आम्हाला, लय मजा आली लोकांना पकडायला, म्हणजे पोरांना. हा बघा, इकडे पण तुम्हाला अर्धे भेटतील. लय दमलोत आम्ही, जाम दमलो. आता शेवटचा पार्ट तुम्हाला लवकरच येईल आणि त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या व्हिडिओला चांगलासा एक लाईक द्या आणि मस्तपैकी कमेंट करा की तुम्हाला पुढे काय पाहिजेत, म्हणजे त्या लिंबू Prankमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काय पाहिजे, तर आम्ही तसं बनवून तुम्हाला पाठवू. आता कोणी तोंड उघडलं नाही म्हणून आम्हाला नीट बनवता आली नाही, पण लवकरच भेटूया. Bye bye.